विचार करा बरं, फक्त एकवीस वर्षाचा एक तरुण, अजून वयाने लहानच म्हणायचं, आणि त्याने एवढं मोठं कार्य केलंय की आजही जग आश्चर्यचकित होतं. सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी, सतराव्या अठराव्या वर्षी चांगदेव पासष्टी, एकोणीसाव्या वर्षी अमृतानुभव, विसाव्या वर्षी हरिपाठ आणि भक्तीचे अभंग रचले. एवढं सगळं एका लहान वयात शक्य आहे का? विश्वास बसतो तुमचा याच्यावरती? आणि त्यानंतर फक्त एकविसाव्या वर्षी आळंदीमध्ये समाधी, संजीवनी समाधी. आजही लोक ज्ञानोबा माऊली तुकाराम म्हणत ओव्या गातात, अवघा रंग एकची झाल्यासारखे अभंग गा गाताना दिसतात आणि आता विसो अवघे जिणेसारख्या ओव्यांमध्ये आत्मज्ञानाचा भाव अनुभवतात. मंदिराजवळील अजान वृक्षाची फांदी नेहमी कळसाकडे झुकलेली दिसते. भक्त मानतात की हा माऊलींचाच आशीर्वाद आहे. चला तर मग आज आपण आळंदीला जाऊयात, अशा या अद्भुत परंपरेचा छान अनुभव घेऊयात. आळंदीला जायला थेट बसची सोय आहे बरं का. पुण्याहून अनेक बस सुटतात आणि सहज पोचता येते इथे. तसेच ट्रेनने तुम्ही पुण्यापर्यंत येऊ शकता आणि पुण्याहून स्पेशल तुमची गाडी करून टू व्हीलरने किंवा बसने तुम्ही आरामात जाऊ शकता आणि खूप छान प्रवास आहे, रोडसुद्धा छान आहे जायचा. आळंदीमध्ये पाऊल टाकताच भक्तीचा माहोल जाणवतो. मंदिराच्या घंटा, ओव्या म्हणणारे भाविक आणि इंद्रायणी नदीकाठचा गजबजाट, सगळं एकदम जिवंत वाटतं. फुलांच्या दुकानांमधून सुगंध दरवळतो, प्रसादाच्या दुकानांमधून गोड पदार्थांची चव घेण्याचा मोह होतो. मला नेहमी इथं असं वाटतं की शहराचा गोंगाट मागे राहिला आहे आणि मन खूप शांत झालं आहे. बघा, हे आहे संत ज्ञानेश्वर महाराजांचं समाधीस्थान. इथे हजारो भाविक दररोज येतात. समाधीसमोर उभं राहिल्यावर मनात एक वेगळाच भाव उमटतो. आणि एक खास गोष्ट सांगते, वारीच्या वेळी जेव्हा पालखी निघते ना, तेव्हा मंदिराचा कळस हलतो असं भाविक सांगतात. भक्त मानतात की हा माऊलींचाच आशीर्वाद आहे, जणू हे स्वतः पालखीसोबत निघाले आहेत. हा प्रसंग ऐकूनच अंगावर रोमांच उभे राहतात. इंद्रायणी नदीकाठचा नजारा तर अप्रतिमच आहे, पण एक गोष्ट मात्र लक्षात आली की लोकांनी अजून जास्त जागृत व्हायची गरज आहे, कारण काही ठिकाणी स्वच्छता नीट ठेवलेली नाही. आपल्या तीर्थक्षेत्रात एक बेसिक सेव सिविक सेन्स तरी हवा असं मला वाटलं हे बघून. फक्त स्वतःपुरतं नाही तर सगळ्यांसाठी. आपण जर छोटासा प्रयत्न केला, कचरा नीट टाकला, नदीकाठ स्वच्छ ठेवला तर खरी भक्ती आपली फुलेल असं नाही का वाटत तुम्हाला? कारण भक्ती म्हणजे फक्त ओव्या म्हणणं नाही आहे, तर जागृतपणे आपलं वातावरण जपणंही आहे. मला वाटतं आपण जरा थोडासा बदल केला ना तर इंद्रायणी नदीचं सौंदर्य अजून खूप जास्त खुलून येईल आणि पुढच्या पिढीसाठी हा सुद्धा आपल्या परंपरेचा एक सुंदर अनुभव घेता येईल.
तर ही होती माझी आळंदीची यात्रा, भक्ती, संस्कृती आणि खास क्षणांनी भरलेली. Sant Dnyaneshwar महाराजांनी एवढ्या लहान वयात हे कार्य केलं, ते आजही आपल्याला प्रेरणा देतं. खरी भक्ती म्हणजे फक्त देवधर्म नाही किंवा पोथी पठण नाही, तर तीर्थक्षेत्रात जेव्हा आपण जातो तेव्हा एक जागृत नागरिक म्हणून पुढच्या पिढीसाठी पण काही करता येईल का, स्वच्छ ठेवून तो वारसा पुढं जपला जाईल का, हा सुद्धा विचार थोडासा तरी केला पाहिजे की नाही, सांगा बरं. तर तुम्हीसुद्धा पुण्यात असाल किंवा पुण्यापर्यंत जर येतच असाल किंवा अगदी विशेष प्लॅन करा इथं येण्याचा आणि इथून आळंदीला जाण्याचा, खरंच एक सुंदर आणि विशेष अनुभव आहे हा. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.